नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा चॅनलवरती. तर आज आपण महिला आणि बालविकास विभागासाठी जी काही सिरीज चालू केलेली आहे त्या सिरीजचा 46वा भाग आपण आज पाहणार आहोत. 45 ऑलरेडी अपलोड करण्यात आलेले आहेत आणि 31 भागांची PDF सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना वेळ वगैरे नसेल त्यांना मिळून जाईल किंवा हवे असेल तर कॉन्टॅक्ट करा, ती सुद्धा मिळून जाईल. एक GKचा ठोकळा आहे आणि संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित ऑनलाईन टेस्ट सिरीजची बॅचसुद्धा सुरू आहे, ज्या ठिकाणी 10 टेस्ट तुम्हाला मिळत आहेत. 6 टेस्ट पब्लिश झालेले आहेत आणि ज्यांनी जॉईन केलं असेल तर 6 टेस्ट आलेले आहेत. कॉन्टॅक्ट करून त्यांची लिंक वगैरे माझ्याकडून मिळवून घ्या बरं, त्यामुळे लक्षात असू द्या. चला वेळ न गमावता सुरू करूयात आजचा हा भाग. त्या अगोदर नवीन असाल तर PERFECT STUDY POINT या आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि सगळ्यांनी वही पेन घेऊन बसा. चला काय म्हणतो पहिला प्रश्न, 1976मध्ये विकसित झालेला पहिला सुपर संगणक कोणता? तर 1976मध्ये किंवा जगामध्ये सर्वात पहिला जो सुपर संगणक आहे तो कोणता आहे? तर क्रेवन नावाचा हा सुपर संगणक कधी हे 1975 म्हणा मध्ये काय विकसित झालेला हा पहिला सुपर संगणक आहे. आता आपल्या भारताच्या बाबतीत सांगितण्यात आलेलं होतं, भारताच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर परम 8000 हा जो आहे तो आपल्या भारतातला पहिला सुपर संगणक आहे, जो 1 जुलै 1991मध्ये काय ओळख झाली किंवा त्याची निर्मिती झाली त्या दिवशी. आणि अजून एक लक्षात असू द्या, आपल्या भारतीय सुपर संगणकाचे जनक किंवा फादर्स ऑफ सुपर संगणक, सुपर कॅम्प्युटर कोणाला म्हणतात? तर VP Bhaskar किंवा विजय पांडुरंग भास्कर यांना म्हणतात. लक्षात असू द्या, भाटकर आहे, सॉरी भाटकर यांना म्हणतात. नोट डाऊन करून घ्या, महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि सगळ्या पद्धतीचे प्रश्न आज आपण कव्हर करूया. आपल्या ग्रहाचे पृथ्वी हे नाव कोणत्या भाषेतून आलं? पृथ्वी सगळ्यांना माहीत आहे, आपलं ग्रह आहे. तर हे जे आहे पृथ्वी हे नावाची उत्पत्ती कुठून? इंग्रजी आणि जर्मनी या दोन भाषांची संयुक्त विद्यमान आहे. या भाषेची काय झाली? उत्पत्ती झाली किंवा नाव पुढं आलं, जे की आपण मराठीमध्ये सुद्धा वापरतो. आता पृथ्वीबद्दल काही रोचक तथ्य लक्षात असू द्या आपल्या ग्रहाबद्दल. हा जो आहे तो सूर्यमालेमध्ये आकारमानाने कितव्या क्रमांकाचा आहे? पाचव्या. सूर्यापासून जो काही स्थान आहे याचं स्थान आहे तिसरं सूर्यमालिकेतील म्हणतोय. आणि अजून एक नोट डाऊन करून घ्या, हा जो आपला पृथ्वी आहे, ही जी पृथ्वी आहे तिला निळा ग्रह या नावाने सुद्धा ओळखल्या जातं. तर नोट डाऊन करून घ्या. आणि अजून एक नावाबद्दलच सांगतो, जे आपलं भारत आहे ते भरत या नावाचा राजा राज्य करत होता किंवा भरत नावाच्या राजापासून भारत या काय शब्दाची उत्पत्ती झालेली आहे. तर अशा पद्धतीचा हा इतिहास आहे भाषेबद्दल, लक्षात असू द्या. त्यानंतर दह्यामध्ये डॅश आम्ल असते ज्यामुळे दही आंबट होते. आता लक्षात असू द्या, आपण पाहिलं दुधामध्ये उपलब्ध असणारी लॅक्टोज नावाची साखर ती फक्त आणि फक्त दुधात आढळते, तर त्याचंच लॅक्टिक आम्ल बनतं, त्यामुळे जे काही गोड असतं ते काही कालांतरानं काय बनतं, आंबट बनतं आणि त्यालाच लॅक्टिक आम्ल ते दह्यामध्ये अवेलेबल होतं आणि त्यापासून दही आपणास आंबट लागत असते. तर लक्षात असू द्या. त्यानंतर खालीलपैकी वस्तू कोणत्या नियमानुसार तरंगत असतात? आता लक्षात असू द्या, याचं उत्तर सरळ सांगतो, विश्लेषण काही नाही. आर्किमिडीचा जो काही सिद्धांत आहे त्याने काय केलं, ते तरंगत असतात, द्रव्य वायू वगैरे त्याच्यामध्ये आहेत वेगवेगळे, बट आपल्याला डीपमध्ये नाही जायचं, फक्त नॉर्मल नॉर्मल पाहायचं. न्यूटनच्या बाबतीत माहीत असेल, फेरडेचा नियमसुद्धा लक्षात असू द्या, हुकचा नियमसुद्धा लक्षात असू द्या, पण परीक्षेच्या दृष्टीने जे तुम्हाला स्टेट बोर्ड महत्त्वाचे आहे ते तुम्हाला वारंवार वाचायला सांगतो, त्यामुळे वाचून घ्या. हा एक महत्त्वाचा आहे, हे यांचे खूप लांब आहेत. फ्लेमिंगचा सुद्धा एक आहे बरं, अलेक्झांडर फ्लेमिंगचा अंगठ्याचा वगैरे, ते सुद्धा नोट डाऊन करून घ्या. आता न्यूटॉनने काय केलं, गुरुत्वाकर्षणाचा शोध लावलेला आहे, सगळ्यांना माहीत असेल, तर नोट डाऊन करून घ्या न्यूटनचा. त्यासोबत पुढचा प्रश्न काय म्हणतो, नंदादेवी हे जे पर्वत आहे ते कोणत्या राज्यात आहे? तर नंदादेवी नावाचं जे पर्वत आहे ते उत्तराखंडमध्ये स्थित आहे. हे काय आपल्या भारतातलं दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात उंच पर्वत आहे बरं, त्यामुळे हेही लक्षात असू द्या. आणि याची उंची वगैरे 7816 मीटर एवढी उंची आहे, जे की उत्तराखंडमध्ये आहे. आता पहिल्या क्रमांकाचं कोणतं आहे, तर K2 नावाचं आहे, जे की भारत पाक आणि जगातलं दुसऱ्या क्रमांकाचं आणि भारतातलं पहिल्या क्रमांकाचं आहे, ज्याची उंची जवळपास 8611 एवढी आहे. बहुतेक थोडंफार मागे पुढे होऊ शकतं, बट त्याच्यामध्ये एवढं आहे. आणि त्यासोबत हा जो पर्वत आहे, हा K2 नावाचा जो पर्वत आहे तो जवळपास कोणत्या रांगेमध्ये आहे, तर काराकोरम नावाची जी रांग आहे, पर्वतरांग, त्या रांगेमध्ये आहे. आपण काय भारताच्या सभोवतालच्या सर्व रांगांची काय केली माहिती पाहिलेली आहे, त्यामुळे सोप्या आणि सरळ भाषेमध्ये मागचे व्हिडिओ सगळे पाहून घ्या. त्यासोबत भारतात चलनी नोटा कोणत्या ठिकाणी छापल्या जातात? आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी जे काही टाकसाळ, टाकसाळ नाही म्हणू शकत कारण या ठिकाणी नोटाचा प्रश्न आहे. टाकसाळ कशाला म्हणतात? ज्या ठिकाणी फक्त आणि फक्त नाणे छापली जातात तिथे टाकसाळ म्हणतात आणि जे प्रिंटिंग प्रेस आहेत, नोटा छापण्याचे ठिकाण वगैरे आहे ते वेगळे असतात. तर लक्षात असू द्या, ज्या चलनी नोटा आहेत त्या कोणत्या ठिकाणी छापल्या जातात? तर नाशिकमध्ये छापल्या जातात. आणि या ठिकाणी जी ओल्ड आहे, सगळ्यात जुनी काय आहे या ठिकाणी प्रिंटिंग प्रेस आहे. आणि अजून लक्षात असू द्या, जवळपास सांगायचं झालं तर आपल्या भारतामध्ये 4 ते 5 ठिकाणी काय आहेत ही चलनी नोटा छापण्याच्या मशिनी आहेत. ज्या ठिकाणी देवास म्हणा मध्य प्रदेशमध्ये, नाशिक महाराष्ट्र वगैरे तुम्हाला मिळून जाईल इन्फॉर्मेशन. तुमच्यासाठी आजपासून मी थोडं थोडं काय करणार, होमवर्क सोडत जाणार आहे. म्हणजे कितपत तुम्ही अभ्यास करता हे सुद्धा कळून जाईल किंवा तुम्हाला जर पाठ असेल तर कितपत तुम्हाला त्याचेसुद्धा आकलन वगैरे सुद्धा होऊन जाईल. तर हे 1926मध्ये स्थापन करण्यात आलेली सर्वात जुनी काय आहे, प्रिंटिंग प्रेस आहे, लक्षात असू द्या. आणि अजून एक त्याच्यानंतर सेकंड नंबरला 1975मध्ये देवास हे कुठं आहे, मध्य प्रदेशमध्ये आहे. ही प्रेस उत्पन्न किंवा निर्मिती करण्यात आलेली आहे. त्यांनी अगोदर आयातसुद्धा केलेले होतं बरं, आपल्या भारताने नोटा वगैरे आयातसुद्धा केलेल्या होत्या. त्यानंतर भगवद्गीतेचं इंग्रजी भाषेमध्ये भाषांतर कोणी केलं? तर भगवद्गीतेचं जे इंग्रजीमध्ये, भगवद्गीता मेन रूपी कुठं आहे, संस्कृतमध्ये आहे. विल्किन्स या इंग्रज व्यक्तीनं किंवा एक भाषांतर करणारा व्यक्ती म्हणा होता, याने केलेलं आहे. तर आत्ता हे जे आहे दारा शिकोह केलेलं आहे. त्यासोबत लोकमान्य टिळक गीता रहस्य हे आपण पाहिलं. त्यानंतर भगवद्गीतेचं अर्थ लिहिल्या गेलेलं आहे आणि विनोबा भावेचा सुद्धा याच्या संदर्भातच आहे बरं, गीताई नावाचा हा सुद्धा भगवद्गीतेशी संबंधित ग्रंथ आहे. तर हे भोवतालचे सभोवतालचे जो काही इतिहास आहे तो लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर सॉंग्स ऑफ इंडिया नावाचं जे पुस्तक आहे ते कोणी लिहिलं? आता इथं नॉर्मल सरोजिनी नायडूनं लिहिलं. यांना काय म्हणतात? भारताची कोकिळा, भारताची नाईटिंगेल ही पदवी कोणी? खूप साऱ्या वेगवेगळ्या जणांना वेगवेगळ्या पदव्या दिलेल्या आहेत, जसं की रवींद्रनाथ टागोरांना गुरुदेव नावाची पदवी त्यांनीच दिलेली आहे. आता रवींद्रनाथ टागोरांचा इतिहास सगळ्यांना माहीत आहे. नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय, गीतांजली त्यांनी लिहिली. गीतांजलीमधून जनगणमन हे राष्ट्रीय गीत घेण्यात आलं. राष्ट्रीय गीत 1911मध्ये सर्वप्रथम गाण्यात आलं. हे सगळे हिस्ट्री आहे, व्यवस्थित पाहून घ्या. त्यानंतर अजून विचार केला, हे आपण आताच पाहिलं गीतांजली नावाची कादंबरी.
महात्मा ज्योतिबा फुले शेतकऱ्यांचा सूड, त्यानंतर कसब ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, त्यासोबत वेगवेगळे त्यांचे ग्रंथ आहेत ते सगळे लिहून घ्या. जवळपास 1948मध्ये त्यांनी शाळासुद्धा सुरू केली मुलींसाठी पुणे या ठिकाणी. त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले. त्यानंतर त्यांचासुद्धा एक कविता संग्रह आहे, खूपदा परीक्षेलासुद्धा आलेला आहे. त्यामुळे सगळी माहिती काय करा तुमच्या डोळ्यासमोर आलं पाहिजे की हां यांचं नाव आलं ना आपल्या लक्षात त्वरित आलं पाहिजे. मुलींची शाळा, इशारा, सार्वजनिक सत्यधर्म, सत्यशोधक समाज, हे सगळं जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर येईल तेव्हा तुम्हाला स्टडी करणं सोपंसुद्धा जाईल. आणि काय दररोज तुम्ही हळूहळू का असेना दररोज थोडं थोडं पुढे पाऊल टाका, तुम्हाला कळून जाईल तुम्ही मागे किती म्हणजे पुढे किती गेलेला आहात. आता मार्ले मिंटो नावाचा कायदा हा जो आहे तो 1909मध्ये काय पारित करण्यात आलेला आहे. तर लक्षात असू द्या, जास्त एक्सप्लेनेशन नाही आहे त्याचं. त्यामुळे कायदे तुम्ही काय करा पाठ करून जा, महत्त्वाचेच करा, जास्त डीपमध्ये नका जाऊ. आणि काही डाऊट असेल कोणत्या प्रश्नांबाबत अवश्य कळवा. आणि ज्यांना कोणाला नोट्स किंवा टेस्ट सिरीज वगैरे जॉईन करायचं असेल खाली